नमस्कार, मी सय्यद सफर शौकत. आपण पाहत आहात Tejwarta news network and entertainment channel.
Dhule जिल्ह्यातील फागणे ग्रामपंचायतीतील सरपंच गोकुळ शिंगवी व ग्रामसेवक मेश्राम यांच्या भोंगळ व मनमानी कारभाराच्या निषेधार्थ सामाजिक कार्यकर्ते समाधान पाटील यांनी लोटांगण आंदोलन करून निषेध नोंदवला आहे. यावेळी लोटांगण व टाळी वाजवून ग्रामस्थांनी देखील ग्रामपंचायत प्रशासनाला जागे करण्याचे काम केले. गेल्या 2.5 ते 3 वर्षापासून बहादूर सरपंच व ग्रामसेवक यांच्या हलगर्जीपणामुळे विकास कामांनी पाठ फिरवली आहे. विकास कामासाठी 14 वित्त आयोगामार्फत शासन ग्रामपंचायतीला निधी देत असतो, मात्र याचा उपयोग सरपंच व ग्रामसेवक करतो तरी कुठं, असा प्रश्न देखील येथील ग्रामस्थांनी उपस्थित केला आहे. फागणे गावात गटारी, रस्ते, पथदिवे, पाण्याची समस्या, घाणीचे साम्राज्य असे अनेक समस्या ग्रामस्थांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. मात्र सरपंच व ग्रामसेवक फागणे ग्रामपंचायत पैसा नाही हे सांगून गावाच्या विकास कामाकडे दुर्लक्ष करत आहेत. फक्त नावाला सरपंच ग्रामसेवक पदावर विराजमान होण्याची चिन्हे फागणे ग्रामपंचायतीत दिसून येत आहे. कोरोनासारख्या परिस्थितीत देखील ग्रामपंचायत प्रशासन उपाययोजना करण्यासाठी कमी पडल्याने गावात कोरोनाबाधितांची संख्या वाढली होती. त्यामुळे फागणे ग्रामपंचायतीला कोणी वाली आहे का, असा प्रश्न देखील ग्रामस्थां उपस्थित करत आहेत. सरपंच गोकुळ शिंगवी व ग्रामसेवक मेश्राम यांच्या मनमानी कारभाराला ग्रामस्थ वैतागले असून या निषेधार्थ आज फागणे येथील सामाजिक कार्यकर्ते समाधान पाटील यांनी लोटांगण केले. ग्रामस्थांनी देखील थाळी वाजवून सरपंच व ग्रामसेवक यांना जागे करण्याचे काम केले.
परत रिपीट कर.
नमस्कार, मी समाधान पाटील. आज जे मी लोटांगण आंदोलन घातलेलं आहे, हे फागणे ग्रामपंचायतीच्या मनमानी कारभाराच्या विरुद्धात केलेलं आहे. अनेक दिवसापासून यांच्याच समस्यांवर वारंवार पाठपुरावा करत असताना सुद्धा हे काम करण्याची यांची दानत नाही आहे. तर माझं एवढंच म्हणणं आहे सरपंच आणि ग्रामसेवकाला, जर तुमची जर कधी काम करण्याची दानत नसेल ना, तर खुर्च्या खाली करा आणि घरी बसा. थोडाफार लाजा वाटला पाहिजे. माझ्यासारखा सामाजिक कार्यकर्ता एका महिन्यात दोन वेळा आंदोलन करावं लागतं हे, तर याच्यापेक्षा आहे ना शोकांतिकाचा विषय कुठलाच नाही आहे. मी सरपंच आणि ग्रामसेवकांचा जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध.
चालू झाली का?